पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय म्हणजेच सिव्हील हॉस्पिटल सांगली येथे रुग्णांना उपचाराकरिता कापूस बाहेरून आणावा लागतो, ही हॉस्पिटल प्रशासनाची शरमेची बाब आहे. फक्त बेघर रुग्णांकरिता हॉस्पिटल प्रशासनाकडे कापूस उपलब्ध आहे. इतर रुग्णांना मात्र अव्वाच्या सव्वा दराने बाहेरील मेडिकलमधून तो कापूस खरेदी करावा लागतो. जिल्हा नियोजन समितीकडून सिव्हील हॉस्पिटलला औषधे व साहित्य पुरवठा होत असतो. अनुदानाअभावी रुग्णालयात अनेक सुविधा उपलब्ध नसल्याची माहिती समोर आली आहे. 8 ते 10 हजार रुपये किंमत असलेले प्लास्टर कटिंगचे मशीन ही गेली अनेक दिवसापासून नादुरुस्त आहे. या सिव्हील हॉस्पिटल रुग्णालयात 1000 ते 1100 OPD आहेत. प्लास्टर करण्याकरिता आलेल्या पेशंटांना रुग्णालयात सॉफ्ट रोल बाहेरून आणावे लागतात. MMGP संस्थेकडून साहित्य मिळत असते, ते अपुऱ्या प्रमाणात मिळत असल्याचे संबंधिताकडून सांगण्यात येते. 2 ते 3 महिने प्लास्टर साहित्य या रुग्णालयात मिळत नसल्याने अव्वाच्या सव्वा दराने बाहेरील मेडिकलमधून रुग्णांना साहित्य खरेदी करावे लागते. वयोवृद्ध व गरीब रुग्णांना मेडिकलमध्ये बिले दिली जात नाहीत. एक्सरे विभागातील 500 सीमान जो फ्युजी 300 मशीन अनेक दिवसापासून बंद असल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. ICU विभागातील एक्सरे मशीन पर्यायी मशीन म्हणून सध्या कामात आहे. रोज एक्सरेसाठी 100 ते 150 रुग्ण एक्सरेकरिता येत असतात. एक्सरे विभागामधील अनेक ठिकाणी लाईट, बोर्ड, वायरी नादुरुस्त व लटकत्या स्वरूपात आहेत. मणका व खुब्याचे एक्सरे काढणारे मशीन नादुरुस्त असल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. एक्सरे विभागात लाईट आणि मशीनचा वापर जास्त होत असतो. याच खोल्यामधील 34 नंबरच्या वरील मजल्याच्या केमिस्ट्री डिपार्टमेंटमधील बाथरूमचे पाणी गळती होऊन एक्सरे विभागातील भिंतीवर पाण्याचे ओघळ वाहत आहेत. या खोलीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यास डॉक्टर, हॉस्पिटल स्टाफ, पेशंट व त्याच्या नातेवाईकांना जीवास धोका उद्भवू शकतो. एक्सरे विभागात शॉर्ट सर्किटचा धोका असल्याने संबंधितांनी त्याकडे वेळेवर लक्ष दिले पाहिजे. मोफत उपचार मिळतात म्हणून अनेक रुग्ण सिव्हील हॉस्पिटलमध्ये येत असतात. या सिव्हील हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा, गोळ्यांचा अभाव, यंत्रसामुग्री, मशीनचा अभाव दिसून येतो.
रोज लागणारे साहित्य, कापूस, बँडेज हेही रुग्णालयात उपलब्ध नाही. तसेच सिव्हील हॉस्पिटलमध्ये मिळणारे अनेक प्रकारची औषधेही उपलब्ध नाहीत. रोज लागणारे साहित्य व औषधे हॉस्पिटल प्रशासन वेळेवर का मागवत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया रुग्णांच्या नातेवाईकातून येत आहे. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाला अनुदान कमी पडते का, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो.
माझं नाव भागुबाई तुपे, कुपवाड हनुमाननगर. हाताला लागलं म्हणून आलो.
किती दिवस झाले?
आता महिना कालचा 15 दिवस, 25 तारीख होऊन गेली. आता ही 5 तारीख होऊन गेली, तर 5 तारखेला बदलायला आलो तुम्ही पट्टी.
मग तुम्हाला काय सांगितलं?
काय वरचं काढलं आणि लावून दिलंय गुंडाळून.
मग साहित्य तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमधनं मिळालं का?
नाही.
कुठनं आणला साहित्य?
हे मेडिकलमधनं कुठलं.
किती रुपयाला आणला?
390.
काय काय साहित्य आणला?
काय बँडेजच नुसतं, कापूस घेतला नाही, काय नाही.
मग तुम्हाला कापूस तिथं मिळाला नाही का?
नाही दिला नाही. मी पैसे नव्हतं माझ्याकडे, कापूस राहू दे म्हणली मॅडम ती आधी डॉक्टरीन. मग कापूस राहू दे म्हणली, नुसतं बँडेज घेऊन या. सिव्हिल बाहेर ना आणा म्हणली तुम्ही.
कापूस बाहेर आणायला सांगितलं?
हां, कापूस बँडेज बाहेर ना आणा. तर मग परत मला घराकडे पाठवलं. मग दुसऱ्या दिवशी आलो मी. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर मग मी म्हटलं माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, मग कापूस बरं कापूस राहू दे म्हणली, बाकी नुसतं तेवढं बँडेज घेऊन या.
मिळेल तुम्हाला?
नाही दिली पावती.
किती रुपये सामान आणलेला?
390.
तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही नरवाडाच.
तुमचं नाव काय आहे?
लक्ष्मी बबन सूर्यवंशी.
पेशंटला काय प्रॉब्लेम आहे?
पेशंटला मेंदूला त्या झटका येऊन रक्तस्राव झाला.
किती दिवस झाले?
हा, 2 महिने झाले की आता.
औषधं कुठली मिळाली तुम्हाला?
ते त्यांनी बाहेरनंच लिहून दिले.
कुठली गोळी होती?
रक्त पातळ व्हायची आणि बीपीची. आणि
गेल्या महिन्यामध्ये गोळ्या तुम्ही आणल्या त्या किती रुपयाच्या काय आणलेला?
पाच सहा गोळ्या दिल्या त्यांनी 4-5 दिवसाच्या.
रक्त पातळ व्हायची गोळी बाहेर आणताय, किती रुपयाला आणताय?
ते 500 बसतंय त्याला.
एक महिन्याची आणताय?
हां.
मग आज पण आणणार आहे?
आज बी आता नाही म्हणल्यावर काय करायचं मग? मोफत आहे म्हणून आलंय आणि आता नाही म्हणायला गेले.
मग
पातळ व्हायची औषधं पाहिजेत बघा आम्हाला. मग काय करायचं सांगा, आमची परिस्थिती नाही, काय करायचं?